नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. लवकरच महाराष्ट्र पोलीस भरतीला सुरुवात होते, कारण महाराष्ट्र शासनाने पोलीस भरतीला मंजुरी दिली आहे. पोलीस भरतीचा माहोल आहे. हजारो विद्यार्थ्यांच्या मनात एक प्रश्न सातत्याने येतोय, तो म्हणजे पोलीस भरतीचा फॉर्म भरताना M S C I T लागतेच का? याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओतून देणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि एम एस सी I टीचं टेन्शन डोक्यातून काढून टाका. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसला हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे, जो की दोन हजार बावीस तेवीस या दोन वर्षामध्ये रिक्त झालेल्या पोलीस शिपाई संवर्गातील शंभर टक्के जागा भरण्याबाबतचा आहे. काय झाला नेमका निर्णय बघा. दोन हजार बावीस तेवीस या दोन वर्षामध्ये पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त झालेल्या सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांना शंभर टक्के मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच आता पोलीस भरतीला शासन दरबारा शासन स्तरावरून शंभर टक्के मान्यता देण्यात आलेली आहे. मग आता पोलीस भरतीचे प्रामुख्याने हे तीन टप्पे आहेत. सगळ्यात आधी आपल्याला ग्राउंड द्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला लेखी परीक्षा द्यायची आहे आणि मग आपल्याला कागदपत्र आणि मेडिकल होणार आहे. मग आता हे सगळं होत असताना आपल्या मनातला प्रश्न तो म्हणजे फॉर्म भरताना M S C I T नसेल तर M S C I T लागतेच का? विद्यार्थी मित्रांनो, M S C I T बाबत नेमकी सूचना काय आहे ते आधी बघूया, शासन निर्णय काय आहे तोही बघूया. बघा, या ठिकाणी पोलीस भरतीसाठी या जी आर मध्ये स्पष्ट सांगितलंय की M S C I T हे लागणारच आहे, पण त्याच्या खालीच एक शासन निर्णय जोडलेला आहे जो दोन हजार तीनचा आहे. तो असं सांगतो की आता फॉर्म भरताना तुमच्याकडे M S C I T नसेल तरी चालतं, पण नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आत तुम्हाला M S C I T submit करायचं आहे. याचा अर्थ असा होतो विद्यार्थी मित्रांनो की फॉर्म भरताना तुमच्याकडे M S C I T नसेल तरी चालणार आहे, तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर नियुक्तीपासून दोन वर्षाच्या आत तुम्हाला M S C I T पूर्ण करून द्यायचं आहे. त्यामुळे आता एम एस सी I टीचं टेन्शन सोडा, जोरदार अभ्यास करा, ग्राउंडची चांगली तयारी करा, कारण अगोदर ग्राउंड द्यायचं आहे, नंतर लेखी परीक्षा होणार आहे. त्यामुळे चांगली मेहनत घ्या, कारण पोलीस होण्याचं तुमचं जे स्वप्न आहे ते पुढच्या काही महिन्यात पूर्ण होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेमध्ये तुम्हाला चांगलं गायडन्स व्हावं या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीचे आपले हे दोन पुस्तकं आहेत. एक आहे वन लायनरचं पुस्तक जे फक्त शंभर रुपयामध्ये आहे आणि दुसरं आहे पोलीस भरतीचा ट्रिकी ढोकळा जो फक्त दोनशे ऐंशी रुपयाला आहे. हजारो विद्यार्थ्यांना या पुस्तकांचा फायदा झालेला आहे. त्याच पद्धतीनं तुम्हाला जर असं वाटतंय योग्य गायडन्स असेल तर आम्ही आणखी चांगला स्कोअर करू शकतो, शंभर टक्के पोलीस भरती होऊ शकतो, तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण घेऊन आलो आहे, जी फक्त अकराशे नव्याण्णव रुपयाला आहे. यामध्ये पोलीस भरतीची परिपूर्ण तयारी तुमच्याकडून करून घेतली जाईल आणि पोलीस भरती होण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या बॅचमधून मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि पोलीस भरतीची ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इग्नाइट अकॅडमीचं इंस्टाग्राम पेज फॉलो करा.